Pusad नगरपरिषद घंटागाडीचा आरेगाव फाट्याजवळील वळणावर भीषण अपघात, एक इसम जखमी. आज दिनांक दोन मे दोन हजार पंचवीस रोजीच्या सकाळी अंदाजे साडेनऊ वाजताच्या सुमारास पुसद नगर परिषदेमधील आरोग्य विभाग अंतर्गत येणाऱ्या कचरा घंटागाडीचा पुसद माहूर रोडवरील आरेगाव फाट्याजवळील वळणावर वाहनावरील नियंत्रण सुटल्याने वाहनाचा भीषण अपघात झाला. यामध्ये गाडीमधील एक इसम जखमी झाली असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. प्राथमिक माहिती अशी की पुसद नगर परिषद आरोग्य विभाग अंतर्गत येणारी प्रभाग क्रमांक चौदाची कचरा घंटागाडी चारचाकी वाहन क्रमांक एम एच एकोणतीस बी ई एकवीस सत्याहत्तर हे वाहन कचरा भरून पुसदवरून त्याचे नियोजित स्थळी इंदिरानगर येथील डम्पिंग ग्राउंड येथे जात असताना आज दोन मे दोन हजार पंचवीस रोजीच्या सकाळी अंदाजे साडेनऊ वाजताच्या सुमारास आरेगाव फाट्याजवळील वळणावर या कचरा घंटागाडी चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटले व चारचाकी वाहन ड्रायव्हर साईडने पलटी होऊन चाळीस ते पन्नास फूट रस्त्यावर घासत गेले. या अपघातात गाडीमधील एका व्यक्तीला गंभीर मार लागला असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. या अपघातामुळे घंटागाडीच्या टपावर रक्तही बघायला मिळत आहे. सदर अपघातामुळे घंटागाडीमधील सर्व कचरा रस्त्यावर पडला व तो कचरा गोळा करण्यासाठी अतिरिक्त कर्मचारी त्या ठिकाणी आले व त्यांनी रस्त्यावर पडलेला कचरा एका ठिकाणी केला.